मोठी बातमी ती म्हणजे उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे पोलीस भरती लांबण्याची शक्यता आहे. राज्यातील दहा हजार पोलिसांची भरती पंधरा सप्टेंबर पासून होणार असल्याचं देखील कळतंय. याशिवाय जर बघितलं तर ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर गृह विभागानं दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची रिक्त पदं भरण्यास मान्यता दिली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सध्या कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा, त्यामुळे भरती पुढे ढकलण्यात आली आहे. ही माहिती राज्याच्या अपर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी दिली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर आता भरती संदर्भात ही मोठी माहिती आता समोर आलेली आहे. पंधरा सप्टेंबर पासून भरती सुरू होणार आहे. पोलीस भरती लांबली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आपण जर पाहिलं तर उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे ही भरती लांबली असल्याचं एकंदरीत बघायला मिळत आहे. अनेकांना खरं तर पोलीस भरती कधी होणार असा प्रश्न आहे आणि असं असताना ही भरती लांबली असल्याचं सध्या सांगितलं जात आहे. ही बातमी निश्चितच महत्त्वाची म्हणावी लागणार आहे, कारण अनेकांना पोलीस भरतीची प्रतीक्षा असताना ही मोठी माहिती सध्या समोर येते आहे. पंधरा सप्टेंबर पासून भरती सुरू होणार आहे.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आता जी तुम्ही न्यूज बघितली ही पोलीस भरती संदर्भात आहे. पोलीस भरती ही पंधरा सप्टेंबर नंतर होण्याची दाट शक्यता आहे. आता याचं कारण काय, तर वाढता उन्हाळा आणि येणाऱ्या पावसाळ्यामुळे. मागच्या वर्षी जी भरती झाली ती पावसाळ्यातच झाली होती आणि खूप मुलांचा हाल झालं होतं. यामध्ये राहण्याची सोय नव्हती, फिजिकल नीट मुलांना देता आलं नाही. त्या अनुषंगाने पोलीस भरती ही पंधरा सप्टेंबर नंतर घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ही जी गोष्ट आहे ती काही विद्यार्थ्यांसाठी चांगली आहे. चांगली यासाठी की त्यांना थोडा अभ्यासाला वेळ मिळाला, फिजिकलसाठी वेळ मिळाला आहे, आणि वाईट यासाठी की मुलांचं वय वाढत चाललं आहे. तर सरकारने वयोमर्यादा वाढवली तर खूप चांगलं होईल, किंवा भरती प्रक्रियेचे फॉर्म आहेत ना ते आता भरून घ्या आणि पोलीस भरती सप्टेंबरमध्ये घ्या, असं घेतलं तर खूप चांगलं होऊन जाईल. पण पोलीस भरती सहा महिन्यानंतर घेण्यात आली तर एक गोष्ट लक्षात ठेवा की बारावीची परीक्षा झालेली आहे आणि बारावीचा निकाल लागल्यानंतर लाखो मुलं पासआउट होऊन पोलीस भरतीला उतरणार, तर तर तुमचं कॉम्पिटिशन हे खूप वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने तुमच्याकडे सहा महिने आहेत आणि सहा महिन्यात तुम्ही स्वतःला झोकून द्या, पूर्ण अभ्यास करा, प्रॉपर फिजिकल करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमची जागा फिक्स करा. आता मागच्या वर्षी जी भरती झाली त्यामध्ये काही मुलं एका मार्काने नापास झाली, दोन मार्काने, तीन मार्काने नापास झाली. याचा अर्थ असा नाही होत की त्यांना काही येत नाही. ती मुलं जी आहेत ती पूर्णपणे तयारीची मुलं आहेत. ती मुलं कॉम्पिटिशनसाठी तुमच्यामध्ये आहेतच आणि ती मुलं शंभर टक्के यावेळी आपली जागा फिक्स करणार. आणि तुमची जागा कशी फिक्स करायची हे सर्वस्व तुमच्या हातात आहे. सहा महिन्यामध्ये खूप काही बदलून जातं. सहा महिन्यात पूर्णपणे पोलीस भरतीचा अभ्यास होऊ शकतो, फिजिकल होऊ शकतो, फक्त मनापासून तुम्हाला प्रयत्न करावे लागतील आणि हे सर्वस्व तुमच्या हातात आहे. सहा महिने अभ्यास करायचा, फिजिकल करायचं की असेच सहा महिने घालवून टाकायचे. आता जी पोलीस भरती होणार आहे त्या पोलीस भरतीमध्ये आपली जागा कशी फिक्स करायची हे सर्वस्व तुमच्या हातात आहे. काही मुलांना अजूनही माहीत नाही की पोलीस भरतीमध्ये अभ्यास कसा करायचा असतो. तुम्हाला माहिती आहे का पोलीस कोण होतो किंवा स्पर्धा परीक्षा पास कसा होता येतं? ज्या विद्यार्थ्याला कळालं की अभ्यास काय करायचा, पोलीस भरतीमध्ये काय विचारलं जातं आणि काय नाही, हे ज्याला कळालं ना तोच मुलगा प्रॉपर पोलीस भरतीचा अभ्यास करतो आणि तोच मुलगा पास होऊन जातो.
मित्रांनो, येणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण आपल्या चॅनेलवरती मराठी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जी एस असेल, या सर्व विषयांचा परिपूर्ण आपण अभ्यास करणार आहोत. नवीन मुलांनी खास करून चॅनेल जॉईन करून ठेवा. सर्व पोलीस भरतीसाठी काय विचारलं जातं आणि काय नाही याचा सर्व अभ्यासक्रम घेणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची चॅनेल जॉईन करून ठेवा, तिथे पोलीस भरतीचे अपडेट्स दिले जातील. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.